हरे कृष्णा. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय तीन शुद्ध भक्ती हृदय परिवर्तन श्लोक क्रमांक सोळा आणि सतरा समजण्याचा प्रयत्न करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयम उदीरये.
थंडी बाटली.
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवती नैष्टिकी.
भगवती
हरे कृष्णा. अं, श्लोक क्रमांक सोळा आणि सतरा. वैयासकी च भगवान
वैयासखी च भगवान
वासुदेव परायणः
वासुदेव परायणः
पुरुगाय गुण उदाराः
उरुगाय गुण उदाराः
सतां स्युः हि समागमे.
सतां स्युः हि समागमे.
आयु हरति वै पुंसाम
आयुः हरति वै पुंसाम्
उद्यन अस्तं च यन् असौ
उद्यन अस्तं च यन असौ
तस्य ऋते यत्क्षणः नीतः
तस्य ऋते यत्क्षणो नीत
उत्तम श्लोक वार्तया.
उत्तम श्लोकवार्तया.
वैयासकी च भगवान वासुदेव परायणः पुरुगाय गुण उदारा सतां स्युः समागमे. आयु हरति वै पुंसाम उद्यन अस्तं च यत् असौ तस्य ऋते यत् क्षणः नीतः उत्तम श्लोक वार्तया. भाषांतर. व्यासपुत्र शुकदेव गोस्वामी दिव्य ज्ञानाने संपन्न आणि वासुदेव पुत्र भगवान श्रीकृष्णांचे महान भक्त होते, म्हणून निश्चितच त्या ठिकाणी महान तत्वज्ञ ज्यांचे गुणगान करतात आणि महान भगवंत भक्तांच्या मेळाव्यात अं, ज्यांचे स्तुतिगान केले जाते त्या भगवान श्रीकृष्णांविषयी कथन झालेच असले पाहिजे. सूर्य आपल्या उदयस्ताबरोबर उत्तम श्लोक भगवंताच्या कथांची चर्चा करण्यात वेळेचा उपयोग करणाऱ्या मनुष्यांव्यतिरिक्त प्रत्येकाचे आयुष्य घटवितो. ओम अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुर्मिलितम येन तस्मै श्री गुरवे नमः. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. या ठिकाणी सोळाव्या श्लोकात त्यांनी शुकदेव गोस्वामी दिव्य ज्ञानाने संपन्न आणि ते महान भक्त आहेत कृष्णाचे, या दोन क्वालिटींचा त्यांनी अ शुकदेव गोस्वामींविषयी उल्लेख करण्यात आलेला आहे. आणि जिथं गुणगान केलं जातं, महान भक्तांच्या मेळाव्यात ज्याचं स्तुतिगान केलं जातं, त्या श्रीकृष्णांविषयी कथन म्हणजे त्यांच्या कथा हे आपण ऐकायलाच पाहिजे. आणि जो आपल्या दिवसाचा सूर्योदयापासून अस्तापर्यंतचा म्हणजेच काय की आपल्या आयुष्याचा उपयोग भगवंताच्या कथा श्रवणामध्ये त्यांच्या सेवेमध्ये अर्पण करीत नाही, त्याचं आयुष्य काय होतं, घटत जातं. आयुष्य भगवंत हिरावून घेतात. आणि जो भक्त या कथांचा ऐकण्यामध्ये आपल्या आयुष्याचा उपयोग करतात त्यांचं जीवन अगदी परिपूर्ण होतं, त्यांना शांती लाभते आणि ते अ शांत स्वभावाचे आहेत असे आपल्याला वाटतं. याविषयी प्रभूजी आपल्याला अजून सविस्तर माहिती सांगतील. हरे कृष्णा.
हरे हरे कृष्ण. आपण पाहतोय की मागच्या श्लोकामध्ये आपल्या परीक्षित महाराजांविषयी पाहिलं की कसे ते महान भक्त. आणि आजच्या श्लोकाची सुरुवात कशी होते की कृष्णाविषयी पाहतोय आपण की कृष्ण कोण आहेत, असे ज्यांचे महान तत्वज्ञानी आणि शुद्ध भक्त सुद्धा सतत गौरव करतात. आणि अशाच श्रीकृष्णांचे भक्त आहेत शुकदेव गोस्वामी, जे व्यासदेवांचे पुत्र आहे, पूर्णपणे आध्यात्मिक ज्ञानाने परिपूर्ण. आणि म्हणून असा निष्कर्ष निघतो की जर दोघही श्रोता आणि वक्ता दोघही भक्तच आहेत तर चर्चा तर भक्तीविषयीच होईल, आणि भक्तीविषयी चर्चा म्हणजेच सदुपयोग. नाहीतर सूर्य उगवला किंवा मावळला तरी तो सर्वांच्या आयुष्याचा कालावधी कमी करतो. अपवाद केवळ तेच जे आपला वेळ सर्व कल्याणकारी परमेश्वराच्या चर्चा करण्यात वापरतात, अर्थात वेळेचा सदुपयोग करतात. तर शुकदेव गोस्वामी महाराज परीक्षित दोघं भक्त होते, त्यामुळे त्यांच्यात केवळ श्रीकृष्णा चर्चाच घडली. या श्लोकामध्ये सताम शब्द येतो. सता म्हणजे कोण? तर सता म्हणजे केवळ भगवंतांची सेवा करण्याची इच्छा असलेले शुद्ध भक्त.
जे केवळ भगवंतांसाठीच सर्व काही करतात, निष्काम असतात. चैतन्य चरित्रामृतामध्ये आपण पाहिलंय, कृष्ण भक्त निष्काम सदैव शांत, भुक्ती मुक्ती सदैव सकले अशांत. आणि म्हणूनच असे जे शुद्ध भक्त असतात त्यांच्या संगतीत भगवंतांच्या विषयांचे श्रवण हे अत्यंत प्रभावशाली असते आणि अशा श्रवणातूनच भक्तीमध्ये उन्नती घडते. कारण की सर्व गोष्टींचा केंद्रबिंदू कृष्ण चर्चा. आता पाहायला गेलं तर शुकदेव गोस्वामी संन्यासी होते, त्यागी होते. परीक्षित महाराज ते तर पूर्ण पृथ्वीचे महाराज, राज्य करतात. तर दोघंही भिन्न सामाजिक स्तरावर असतात, परंतु दोघांमध्ये एक समानता होती आणि ती समानता म्हणजे काय, तर ते एक समान शुद्ध भक्त होते. आणि त्यांच्या संवादानातूनच श्रीमद भागवतम प्रकट झाला. तर इथून आपल्याला हेही कळतं की आध्यात्मिक उन्नतीसाठी गुरु व भक्तसंघ महत्वपूर्ण आहेत. तीनही प्रकारच्या भौतिक आसक्तींपासून मुक्त होण्यासाठी शरणागती आवश्यक. जेव्हा आपण शरणागती घेतो, भक्तसंग घेतो, तेव्हा आपलं आध्यात्मिक जीवनाकडे दुर्लक्ष होत नाही, आपल्याला आत्मस्वरूपाची भीती वाटत नाही आणि सगळ्यात महत्वपूर्ण म्हणजे शून्यवादातून आपली रक्षा होते. स्वतः भगवान श्रीकृष्णांनी तेराव्या अध्यायातील पंधराव्या श्लोकात म्हटलंय की आत्मा, देह व परमात्मा यातील फरक जाणल्याने मोक्ष प्राप्ती शक्य. आणि म्हणून श्रवण, चर्चा आणि श्राद्ध शास्त्र सिद्ध महत्व आहे श्रवणाचं. अर्जुन स्वतः दहाव्या अध्यायातील अठराव्या श्लोकात कृष्णाला सांगतो की तुमचे शब्द ऐकून समाधान होत नाही, अधिक ऐकावेसे वाटते, तुम्ही अजून मला सांगा. किंवा आपण अकराव्या अध्यायातील छत्तीसावा श्लोक पाहिला भगवद्गीतेचा, तर त्याच्यात लिहिलंय की भगवानाचे नाम ऐकून संपूर्ण विश्व आनंदित होतो. स्थाने ऋषिकेश तव प्रकीर्त्या जगत प्रहस्यंती अनु उज्जते च रक्षांसी भीता आणि दिशो द्रवंती सर्वे नमस्यंती च सिद्ध संघाः. तेराव्या अध्यायातील सव्वीसाव्या श्लोकात म्हटलंय की श्रवणाच्या माध्यमातून अजान लोकही मुक्त होतात. आणि तिथेच सहाव्या सातव्या श्लोकामध्ये आपण पाहिलं होतं चोवीस तत्वांची ओळख जी आपली मुक्तीचा मार्ग तयार करते.
आणि अशा मार्गावर आपल्याला कुठल्याही प्रकारच्या मृत्यूचं भय नसतं. सूर्याचा उगम अस्त हे सामान्य जनांच्या आयुष्यात कपात करतात, पण जे उत्तम श्लोक भगवान कृष्णाची चर्चा करतात त्यांचे आयुष्य सूर्य घेत नाही. सूर्योदय, सूर्यास्त हे वेळ संपवत आहेत. प्रत्येक क्षण अमूल्य आहे. तो श्रीकृष्ण स्मरणात वापरल्यात तरच खरा लाभ मिळू शकतो. मरण हे फक्त भौतिक शरीरासाठी आहे, आत्म्यासाठी नाही. त्यामुळे कृष्ण कथा आपल्याला अमर करते. श्रीकृष्णाचं नाम, रूप, लीला, गुण यांचे श्रवण हे मोक्षाचे द्वार उघडते. आणि कृष्ण म्हणतात भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायातील चाळीसाव्या श्लोकामध्ये की भक्तीमधील प्रयत्न कधीही निष्फळ जात नाहीत. नेहभिक्रमणः अस्ति प्रत्यवायो न विद्यते स्वल्पमपि अस्य धर्मस्य त्रायते महतो भयात्. त्यामुळे शुद्ध भक्तांची संगती हा एक अमूल्य क्षण आहे. चैतन्य चरितामृतामध्ये मध्य लीलेमधल्या बावीसाव्या अध्यायातील चोपन्नावा श्लोक आहे पहा, ज्याच्यामध्ये म्हटलंय साधू संग साधू संग सर्वशास्त्र काय, लव मात्र साधू संगे सर्व सिद्धी आहे. ही एका क्षणाची भक्त संगती सुद्धा संपूर्ण सिद्धी देते. आणि हेच आपण भागवतमच्या तिसऱ्या स्कंदातील पंचवीसाव्या अध्यायातील पंचवीसाव्या श्लोकामध्ये पाहणार आहोत की भक्त संगतीत केलेली चर्चा हृदयाला आणि कानाला आनंददायक ठरते आणि भक्ती दृढ होते. तर भक्तांचं आयुष्य सूर्यही घेऊ शकत. भक्त निरंतर भगवत सेवेत व्यस्त असतात, त्यामुळे ते मृत्यूच्या बंधनात अडकत नाही. मरण म्हणजे भौतिक रोगांची परिणिती आणि आत्मा शुद्ध झाल्यावर हे संपते. श्रील प्रभुपादांचे याच्याविषयी दृष्टांत वेगळाच आहे. ते तर म्हणतात की कृष्ण भक्ती हा आपल्या जीवनाच्या लेखापत्रकामधला नफा. ब्रिजरतन महोत्सव यांना प्रभुपादजी म्हणाले होते की तुमच्या आयुष्याच्या लेखापत्रकात कृष्ण भावनामृतात घालवलेला वेळ म्हणजे नफा आणि इतर वेळ म्हणजे तोटा. त्यामुळे वेळेचा सदुपयोग करून नफा वाढवा. आपण हेही पाहिलंय की पाण्या वाचून मासा जसा असतो तशी जीवाची स्थिती. जसा मासा पाण्या वाचून जिवंत राहू शकत नाही, तसा जीव कृष्ण विमुख अवस्थेत सुखी होऊ शकत नाही. परंतु दुर्भाग्याने आपण या दुःखालयात सुख शोधतोय जिथे कृष्ण नाही.
तर भक्त संगतीचे फळ हे खूप खूप महान. दान आणि भक्त संगतीविषयी चर्चा करताना विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर म्हणतात की दानाचे फळ यथायोग्य पात्रतेनुसार मिळते. अज्ञानास दिलं तर तेवढेच परत मिळेल. अर्धशिक्षित ब्राह्मणाला दिलं तर दुहेरी परत मिळेल. विद्वान ब्राह्मणाला दिलं तर शंभर हजार पट मिळेल आणि वेद पारंगताला दिलं तर अमर्यादित फळ आहे. त्याचप्रमाणे शुद्ध भक्ताच्या संगतीत घालवलेला एक क्षण सुद्धा शाश्वत जीवन सुनिश्चित करतो. तर निष्कर्ष हाच की मृत्यू हा भक्तासाठी नसतो, त्याचे खरे शरीर आत्मिक आहे. कृष्ण कथेमुळे भक्त कालाच्या पलीकडे जातो. त्यामुळे कृपया प्रजल्प, प्रजल्प म्हणजे काय? निरर्थक बोलणं, प्रजल्प, अतिभोग, सामान्य जनांची संग हे भक्तीचे नाश करतात, तर ते टाळा. सतत कृष्ण चर्चा करावी. याविषयी शास्त्रामध्ये अनेक ठिकाणी दृष्टांत आहे. आपण स्वतः भागवतमच्या पहिल्या स्कंदातील दुसऱ्या अध्यायातील अठरावा श्लोक वाचलाय, नित्यम भागवत सेवया, नित्य श्रवणाने अंतःकरण शुद्ध होते. तर आजच्या श्लोकातनं निष्कर्ष हाच की सूर्य सामान्यतः आयुष्यातून क्षण घेऊन जातो, परंतु जो कृष्ण कथेचा आश्रय घेतो त्याचे आयुष्य तो हिरावू शकत नाही. सतत भगवत गुण गानात व्यस्त राहून आपण अमरत्व प्राप्त करू शकतो. शुकदेव गोस्वामी, परीक्षित महाराज आपल्यासाठी आदर्श आहेत. त्यांच्यासारखा श्रवणाचा अभ्यास आपल्याला मोक्षद्वारापर्यंत घेऊन जाईल. कसं ते उद्या पाहूया याच वेळेला.